नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर दिवाळी हा सण आपल्या हिंदू धर्मात खूप मोठा आणि उत्साहाने साजरा केला जातो. दिवाळीच्या अमावस्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. पण यंदा ही दिवाळी ही अमावस्या 2 दिवसात विभागून आल्यामुळे लोकांच्या मनात शंका निर्माण झाली आहे की लक्ष्मीपूजन नक्की कधी करायचे. तर त्याबाबत मी त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अगोदर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. दिवाळीत माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी सुख समृद्धी ऐश्वर्य कुटुंबाला लाभण्यासाठी आपण ही लक्ष्मीपूजन करतो. पण यंदा ही लक्ष्मीपूजन 20 ऑक्टोबरला यंदा 20 ऑक्टोबरला दुपारी 3:44 मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे. तर 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 5:54 मिनिटांनी अमावस्या समाप्ती होणार आहे. तर आता सोमवारी 20 तारखेला अमावस्या सुरू होते. मग लक्ष्मीपूजन नक्की कधी करायचे हा गोंधळ उडला आहे. पण 20 ऑक्टोबरला प्रदोष काळात अमावस्या सुरू होत आहे, त्यामुळे प्रदोषव्याप्त 3 प्रहर अमावस्या आहे. तर 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करणे हे शास्त्र सहमत आहे. त्यामुळे 21 ऑक्टोबरलाही लक्ष्मीपूजन करायचे आहे. तसेच कॅलेंडरमध्येही 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन दिलेले आहे. तर लक्ष्मीपूजनचे जे शुभमुहूर्त आहे तो 2 तास 24 मिनिटांचा कालावधी आहे. तर 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन हे 6:10 ते 8:40 या कालावधीमध्येच करायचा आहे. तो कालच शुभ मानला जाणार आहे. त्याचबरोबर दुसरं असं आहे की 7:43 ते 9:16 हाही शुभ काळ मानला जाणार आहे. यावेळेसही तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. या दिवशी लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा लक्ष्मी मातेचा फोटो, लक्ष्मी मातेचे छोटे नाणे जरी असेल तरी त्याची पूजा करावी आणि या पूजेमध्ये हिशोबाच्या वह्याही ठेवल्या तरी पूजेला चालणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे सोने असेल, नाणे असेल तेही तुम्ही ठेवू शकता. आणि श्री लक्ष्मी देवीबरोबरच श्री गणेश, कुबेर देवांचीही पूजा करावी. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. आणि या दिवशी सरस्वती पूजनही केले जाते. त्यामुळे अनेक चांगले लाभ होतात असे म्हटले जाते. लक्ष्मीपूजन करताना लक्ष्मीचे स्तोत्र पठण करावे किंवा लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करावा, महालक्ष्मी अष्टक म्हणावे. त्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य लाभते आणि लक्ष्मी मातेची कृपा सदैव आपल्या पाठीशी राहते. अशी होती लक्ष्मी मातेची माहिती. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.